पोल्ट्री कंपनी आणि खाद्य पुरवठादार यांच्या मनमानी विरोधात रायगड जिल्ह्यातील पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी आक्रमक झाले असून आज अलिबाग येथील पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात झालेल्या बैठकीत पोल्ट्री व्यावसायिक शेतकऱ्यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. पक्ष्यांना पुरवल्या जाणाऱ्या खाद्याच्या बॅगवर खाद्यातील अन्नघटक नमूद करण्यात शासनाने बंधनकारक केले आहे. या निर्णयाला 2 महिने उलटून गेले तरी खाद्य पुरवठा कंपन्यांकडून ते छापले जात नाही. याबाबतचा जाब आजच्या बैठकीत विचारण्यात आला. तसेच पोल्ट्री कंपनी आणि शेतकरी यांच्यात जो सामंजस्य करार केला जातो या कराराचा नमुना शासनाने ठरवून दिलाय, त्या नमुन्यात करार व्हावा यासाठी शेतकरी आग्रही होते. आजच्या बैठकीत झालेल्या चर्चेअंती ऑक्टोबर 15 नंतर पुरविण्यात येणाऱ्या खाद्याच्या बॅगांवर खाद्यातील अन्नघटक नमूद करण्यात यावेत, तसेच यापुढे करार
योद्धाचा महाराष्ट्र पोल्ट्री योद्धाचा.
पोल्ट्री योद्धा जिंदाबाद, पोल्ट्री योद्धा जिंदाबाद, पोल्ट्री योद्धा जिंदाबाद.
सगळ्या पोल्ट्री धारकांना वेगवेगळ्या प्रकारचे शोषण होत होता. त्या संदर्भात समन्वय समितीमध्ये माननीय विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली चांगले निर्णय घेण्यात आले. ह्या अधिवेशनामध्ये अन्न घटकांची नोंद फीडबॅगवर करण्यात यावी असा GR काढण्यात आला. तसेच केंद्र सरकारने जी गाईडलाईन लागू केली आहे तेही गाईडलाईन महाराष्ट्रामध्ये लागू करावी असा GR देखील पारित करण्यात आला आहे. हे दोन GR लागू करण्यासाठी आम्ही सर्व पोल्ट्री बांधव आणि पोल्ट्री योद्धाचे सगळे पदाधिकारी आज रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय देशपांडे साहेब यांच्या समवेत आलो आणि इथं आल्यानंतर कंपनीचे प्रतिनिधी आणि प्रशासन आणि सर्व पोल्ट्री योद्धाचे पदाधिकारी यांच्यामध्ये एक मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये जे GR पारित केले ते लवकरात लवकर लागू करून येत्या 15 तारखेपर्यंत त्याची अंमलबजावणी सगळ्या कंपन्यांनी करावी असं इथं ठरवण्यात आले. कारण ह्या अंमलबजावणी करत असताना 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी गेला, अजूनपर्यंत कोणतीही अंमलबजावणी झाली नसल्यामुळं आम्ही इथं बऱ्याच शेकडोच्या संख्येने सगळे पोल्ट्रीधारक उपायुक्त कार्यालय जमा झालेत आणि ही अंमलबजावणी लवकर होईल अशी आम्हाला आशा आहे आणि त्यांच्यावर प्रशासनाला आमचा विश्वास आहे.
आज पोल्ट्री योद्धा संघटना आणि पोल्ट्री व्यावसायिक कंपन्या यांची सामायिक बैठक उपायुक्त कार्यालय रायगड अलिबाग पशुसंवर्धन विभाग इथे घेण्यात आलेली आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या संदर्भात किंवा पोल्ट्री व्यावसायिकाच्या संदर्भात काय 22 जुलै 2024 रोजी काही मार्गदर्शक तत्व गाईडलाईन्स पारित केलेले आहेत, पण त्या गाईडलाईन्सची अंमलबजावणी आजही शासनामार्फत किंवा स्थानिक प्रशासनामार्फत करण्यात आलेली नाही आहे. म्हणजे स्थानिक प्रशासन या पोल्ट्रीधारक किंवा पोल्ट्री व्यावसायिक कंपन्यांना पाठीशी घालतंय का?
हा असा प्रश्न आम्हा पोल्ट्री व्यावसायिकांच्या मनात उत्पन्न होत आहे. जर काही शासन निर्णय घेत आहे, शासन निर्णय घेत असताना केंद्र शासनाने जेव्हा बैठका घेतल्या त्यावेळी ह्या व्यावसायिक कंपन्यांच्या मालकांनाही बोलवलं गेलं. यांच्यामध्ये काही आमच्या महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा संघटनेसारख्या विविध संघटना असतील यांनाही बोलवलं गेलं. यांच्या सामोपचाराने यांचे सगळ्यांचे विचार ऐकून एक मार्गदर्शक तत्व तयार केली गेली आणि ती तत्व देशभरात लागू करण्यात आलेली आहे. जर ही देशभरात केंद्र शासनाने ज्या मार्गदर्शक लाईन तत्व ही लागू केलेली असतील आणि त्याची अंमलबजावणी केली नसेल आणि हे शासन निर्णय जर का पोल्ट्री व्यावसायिक कंपन्या मान्य करत नसतील किंवा त्याचं अवलोकन करत नसतील तर अशा कंपन्यांवर कारवाई का करण्यात आलेली नाही, हा आमचा आजच्या ह्या उपायुक्त देशपांडे साहेबांना प्रश्न आहे.
आजच्या बैठकीत काय नेमके निर्णय?
पशुसंवर्धन विभागाने 22 जुलै 2024 रोजी दोन शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत. एक कुक्कुट खाद्याची दर्जा मेंटेन करणं आणि जे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग किंवा कंत्राटी पद्धतीने कुक्कुटपालन होतं त्याच्यासाठी केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे आपल्याला एक आदर्श करारनामा काय पद्धतीचा असावा तो शेतकरी आणि उत्पादक कंपन्या दोघांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगने किंवा त्या दोघांच्या उपयोगाला येईल असं आहे. त्या अनुषंगानं आपण आज जिल्ह्यातल्या कुक्कुट उत्पादक शेतकरी आणि जे कंत्राटी पद्धतीने कुक्कुटपालन करतात अशा कंपन्यांचं आपण एकत्रित मिटिंग घेतली आणि यात जो कुक्कुट खाद्य जे आहे त्याच्या बॅगवर साधारण 15 तारखेपर्यंत, 15 ऑक्टोबरपर्यंत आवश्यक ते अन्नघटक छापावेत, त्याचे जे शासन निर्णय त्या अनुषंगाने कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि पुढच्या एक महिन्यात कंत्राटी पद्धतीने जे कुक्कुटपालन करतात त्याच्यासाठी जो करार काय केला जातो त्याचं प्रारूप जे शासनाने दिलेलं आहे त्या पद्धतीने करारनामे करून त्या पद्धतीने कारवाई करावी, त्या पद्धतीची आपली आज चर्चा झालेली आहे.
पोहोचल्या पाहिजेत आणि सगळ्यांच्या अडचणी आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. संबंधिताची अडचण आहे, ते प्रोड्युसर आहे, तर त्यांना आपण त्यांची अडचण 2 मिनिटांमध्ये सॉल्व्ह करू. आपल्यामध्ये चर्चा करण्यापेक्षा मी त्यांना वाचून दाखवतो त्यांच्यावरती जे कन्फ्युजन आहे. 1-2 मिनिट थांबा. हे बघा साहेब, बडगुजर साहेब लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला पशुखाद्याच्या पॅकिंग बॅगवरती पशुखाद्यातील अन्न घटकाचे प्रमाण ठळकपणे नमूद करायचे आहे.
ऐका प्लीज, ऐका.
उदाहरणार्थ एक, त्याच धर्तीवर सर्व कुक्कुट खाद्य उत्पादक कंपन्यांनी कुक्कुट खाद्याच्या पॅकिंग बॅगवर कुक्कुट खाद्यातील ऊर्जा, energy, crude protein, crude fat, आता परत परत प्रॉक्सिमेट अनालिसिस का म्हणून विचारू नका, हे एकदा वाचलेलं आहे, लक्षात घ्या. ऊर्जा, crude protein, crude fat, crude fibre, calcium, phosphorus, ash आणि मॉइश्चरायझर हे सगळे अन्न घटक जे आहेत त्याच्यामध्ये असलेले हे प्रॉक्सिमेट अनालिसिस मधले आहेत आणि हे सगळे त्याच्यावरती येणं अपेक्षित आहे पर्सेंटेज. आणि हे कशाप्रमाणे असणं अपेक्षित आहे? BIS प्रमाणे असणं अपेक्षित आहे. तर हे त्या पद्धतीनं आपल्याला त्या तुमची जी क्वालिटी आहे ती मेंटेन करायची आहे. तर याच्यासोबत सोबत अजून काय करायचं आहे, तर या पॅकिंग बरोबर उपरोक्त नमूद विविध अन्न घटकांच्या प्रमाणासोबतच खालील बाबीही नमूद कराव्यात. एक, उत्पादन संस्थेचे नाव व पत्ता.
नंबर 2, उत्पादक परवाना क्रमांक. नंबर 3, कुक्कुट खाद्य उत्पादनाचा तुमच्याकडे तर तुम्हाला कळवायचे त्यांना हिंदुस्थानला, ते पण घ्या, लक्षात घ्या. कुक्कुट खाद्य उत्पादनाचा दिनांक व बॅच. आता हा जो तुम्ही जी बॅच आपण पाठवणार ती बॅच आणि दिनांक पाहिजे, ते असते बऱ्याच ठिकाणी, पण हे वरचं नसतं मेन. सदर उत्पादन वापरण्याचा अंतिम दिनांक, त्याची एक्सपायरी डेट काय असेल तर ते best before use.
बेस्ट बिफोर यूज आहे. हा शब्द टिपिकल आहे त्याच्यात, बेस्ट बिफोर यूज.
निव्वळ वजन, नेट वेट किती आहे त्याचं, म्हणजे बॅगा बिगाचं वजन सोडून फक्त मालाचं वजन पाहिजे आम्हाला. विपणन, मार्केटिंग कंपनीचे नाव व पत्ता. कुक्कुट खाद्यात पशुजन्य घटक असल्यास नमूद करावे.
ॲनिमल ओरिजिन काय असेल तर ते मेन्शन करायचं. ह्याच्यात काय अडचण आहे आता?
नाही नाही, ह्यात काय अडचणीचा विषय थोडंसं ते थोडंसं आता बॅग जास्त असल्यामुळे थोडंसं उशीर होतो.
ठीक आहे, 15 तारीख दिली, आम्हाला मान्य आहे.
बॅग.